Audio Jungle.
बोलणं कमी पण काम जास्त हा सरला खोसे यांचा विशेष गुण, डॉक्टर अशोक मोहेकर. ज्ञानदानाच्या कर्तव्यनिष्ठतेने आणि शिस्तप्रियतेमुळेच सरला खोसे या संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या आदर्शवत शिक्षिका झाल्या असून त्यांचं बोलणं कमी पण काम जास्त हा विशेष गुण असल्याचे कौतुकास्पद उद्गार सचिव डॉक्टर अशोक मोहेकर यांनी सेवापूर्ती गौरव सोहळ्यात काढले. ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा संचलित विद्याविकास हायस्कूल, कनेरवाडी, तालुका कळंब येथील श्रीमती सरला खोसे पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सेवापूर्ती गौरव सोहळा दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी शहरातील हॉटेल तारा येथे संस्थेचे अध्यक्ष अनिल मोहेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव डॉक्टर अशोक मोहेकर, माजी कुलगुरू मधुकर गायकवाड, मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश टेकाळे, माजी सभापती भास्कर खोसे, महाराष्ट्र लोकविकास मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष विश्वनाथ तोडकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक डी. के. कुलकर्णी सर, संस्थेचे प्रशासकीय अधिकारी रमेश मोहेकर, पर्यवेक्षक संभाजी गिड्डे आदींनी सरला खोसे यांनी केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचे कौतुक करून उर्वरित आयुष्याला शुभेच्छा देत सामाजिक आणि राजकीय कार्यात झोकून देण्याची अपेक्षा केली. या प्रसंगी सरला खोसे यांची नात श्रीषा हिचा आपल्या आजीचे शिस्तप्रियता व ममत्वाचे वर्णन करताना कंठ दाटून आला, तर स्नुषा प्राध्यापक प्रणिता यांनी सासू आणि सुनेच्या नात्यातील ममत्व वर्णन केले. यावेळी सर्व सभागृह भावनिक झाले होते. सत्काराला उत्तर देताना सरला खोसे यांनी संस्थेचे सचिव डॉक्टर अशोकदादा मोहेकर यांनी मला भावासमान वागणूक दिल्यामुळे संस्था ही संस्था नसून कुटुंब असल्याचे जाणवत असून संस्थेशी माझे स्नेहसंबंध शेवटपर्यंत कायम राहतील अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कनेरवाडी येथील शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब कवडे यांनी केले, तर भारदस्त असे सूत्रसंचालन सहशिक्षक विक्रम मायाचारी यांनी केले, तर आभार सहशिक्षक संजय माळी यांनी मानले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर गुरुजींच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन दीपप्रज्वलन करण्यात आले. सरला खोसे यांच्या कार्याचा आढावा घेणारा साक्षी पावनज्योतच्या विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. श्रीमती सरला खोसे यांना शुभेच्छा देण्यासाठी श्री शिवाजी high school Latur, Vidyabhavan high school Kalamb, Vidyavikas high school Kanerwadi, Sambhaji Vidyalaya Jawala, Dnyanprasharak Vidyalaya Moha, Sambhaji Vidyalaya Lingi Pimpalgaon, Jai Bhavani Vidyalaya Para, जिल्हा परिषद शाळा कनेरवाडी आदी शिक्षकवृंद आला होता. यथेच्छ भोजनाने या शानदार सोहळ्याची सांगता झाली.
पालकांच्या.
संदर्भात. आणि मॅडम तिथे गेल्यामुळं ते प्रसंग टळला आणि अत्यंत चांगल्या प्रकारे तो प्रश्न हाताळला गेला. आता या प्रसंगाचे साक्षीदार शालेय समितीचे अध्यक्ष आपले लालासाहेब कवडे आहेत, शालेय समितीचे सर्व सदस्य इथं उपस्थित आहेत. त्यांनी निश्चितच चांगलं कार्य केलं त्या प्रसंगातून. आणि मला वाटतं की हे एक स्त्री, खंबीर स्त्री, आता मधुकररावनी ज्या भाषेत सांगितलं त्या भाषेतली ती खंबीर स्त्री त्या प्रसंगाला तोंड देऊन गेली. त्याबद्दल संस्थेच्या वतीनं खरंच खूप चांगलं काम केलं अशाबद्दल मी ग्वाही देतो. आणि या सगळ्या प्रसंगातून मी आता फार बोलणार नाही. मॅडमचा स्वभाव खूप मितभाषी आहे. आता माझा त्यांचा कधी फार संवाद झालेला नाही, फक्त काही सूचनेच्या संदर्भात असेल, शाळेत हे करायचं आहे तेवढ्या संदर्भातच त्यांचा माझा संपर्क आलेला आहे. आणि खरंच काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना त्या त्यांनी शालेय प्रशासनात केलेल्या आहेत आणि त्या अंमलात पण आणायचा प्रयत्न त्यांनी केला. त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी त्यांचा एक आभारी मानतो. आणि दुसरी गोष्ट एक सांगतो की कौटुंबिक बाबतीमध्ये आपण बघतो की कुटुंबात कसं काम करायचं आणि ते काम करत असताना मग मुलगा असेल, सून असेल आणि आपण नात बघितलीच आहे, नात किती भावनिक होते हे खरंच मला त्या दृष्टीनं महत्त्वाचं वाटतं. मग शालेय जीवनात असेल, शिक्षिका म्हणून कुटुंबात असेल आणि समाजात एक काम करायचं असेल, ते खरंच त्यांनी उत्कृष्ट कार्य केलं असं मला वाटतं. आणि आपण म्हणतो की काल पण मी माधवाला बोललो की ज्ञानप्रसारक मंडळ ही संस्था नाही, हे कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये कोणी सेवानिवृत्त होत नसतं. आणि त्या जरी मस्टरवरून जरी गेल्या असल्या तर त्या ह्या कुटुंबाच्या सदस्य आहेत आणि त्यांचं स्वागत ज्ञानप्रसारक मंडळ या कुटुंबात सदैव आहे त्याची मी ग्वाही देतो. तर हे करत असताना ज्यावेळेस अण्णांनी ज्ञानप्रसारक मंडळ सुरू केलं आणि त्यांनी ज्ञानप्रसारक मंडळाचं बोधवाक्य घेतलं, ज्ञानप्रसारक मंडळाचं ज्ञानदीप लावू म्हणून. मला एक सांगायचं आहे की अण्णाच्या संकल्पनेतला ज्ञानदीप, मग ते भोसले सर असतील किंवा मॅडम असतील, त्या स्वतः ज्ञानदीप झालेल्या आहेत आणि ज्ञानदीप होऊन आपल्या सर्वांना ज्ञानरूपी प्रकाश दिला आहे. त्याबद्दल मला त्यांचं खरं कौतुक आहे. त्या निमित्तानं त्यांना भावी आयुष्यासाठी, त्यांच्या कौटुंबिक आयुष्यासाठी आणि त्यांचं चांगलं आरोग्य मिळावं याच्यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मध्ये खरोखरच तुमच्या चरणांच्या मार्गाने केली तर मला वाटतं चुकीची होणार नाही. आणि जाता जाता तुम्हाला आता मी गायकवाड सर आणि मी गप्पा मारत होतो. गायकवाड सर माझे अत्यंत जिव्हाळ्याचे मित्र आहेत. गेले 30-40 वर्षापासून.
ही माझी आजी, तिच्यावर मी काय बोलावे, महतीजीची गाता गाता शब्दांनाही कमी पडावे. महतीजीची शब्दांनाही कमी का करे, तिच्याशिवाय मी एक मिनिट सुद्धा राहू शकत नाही. तर मला आनंद होत आहे की ती माझ्यासाठी आता किती वेळ देईल, ती माझ्यासोबत किती राहील, ती माझ्यासोबत किती लक्ष देईल. माझ्यासाठी ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. मी तिच्यासोबत एकही गोष्ट माझी ठेवली नाही लपून, तिनं माझ्यासोबत ठेवली. मला खूप आनंद होतोय की तिनं माझ्यासाठी आता मला
आम्हा सर्व विद्या
मी जी पण चूक केली तिच्यासोबत आईनं मला एक चांगला रस्ता दाखवला. तिनं माझ्या चुकीवर पांघरून नाही घातलं, तिनं मला चुकीची शिक्षा दिली, त्याच्यासाठी एक सोल्युशन दिलं. तिनं मला प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी तिनं योग्य ठरवली, तिनं प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी चांगली ठरवली. तिच्या हाताखाली मी शिकले, तिच्या हाताखाली मी बागडले. मी एक दिवस सुद्धा घालू नाही शकत. तिच्यामुळे मी आता मला तिच्यामुळे मला माझी मातृभाषा मराठी सुद्धा समजली. आतापर्यंत तिनं मला जे काही शिकवलं ते मी कधी विसरू शकत नाही, ते मला माहिती आहे.
याची देही याची डोळा मला पाहण्याचा एक सुख सोहळा आणि तो क्षण या सभागृहामध्ये कर्मवीर मोहेकर गुरुजींनी जे विश्व शिक्षणाचं निर्माण केलेलं आहे, डीके सर, जो हा सबंध वटवृक्ष आणि वटवृक्षाच्या छायेखाली वाढलेली, रुजलेली, फुललेली असंख्य मुलं असे आपण सर्वजण या व्यासपीठावरती सर्व आपण आहात, मान्यवर आहात.
गुरुजींनी हा जो वटवृक्ष निर्माण केला, वेगवेगळ्या ठिकाणी फुलवला, त्या फुललेल्या फुलांच्या संपर्कामध्ये अर्थात विद्यार्थ्यांचो तिथं मुलं काही शिक्षकांची ओळख करून देतात. इथे आमचे अनुगुंटे सर आहेत, बिराजदार सर आहेत, BK sir आहेत. 86 पासूनचा ऋणानुबंध निर्माण होतो आणि तो आजपर्यंत फुलतो. मला अभिमानाने सर आपणाला सांगायला आवडेल की आपल्या कॉलेजमधून किमान 200च्या वर सामाजिक चळवळीत निर्माण झालेले कार्यकर्ते महाराष्ट्रभर आहेत. ज्या कार्यकर्त्यांनी मराठवाड्यातून विदर्भात जाऊन विदर्भामध्ये काम करून महाराष्ट्राचा पाणीदार माणूस म्हणून ज्याचा गौरव केला तो कैलासवासी मधुकर धस भोगजीचा, ज्याला घडवलं ते आपण आपल्या महाविद्यालयाने, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. भूमिपुत्र वाघ आहे, भोगजीची खराटी कंपनी आहे, असे कितीतरी नावं मला सांगता येतील की जी या सहवासामध्ये मला एक सवंगडी मिळाले, ते सवंगडी कार्यकर्ते म्हणून रुजवता आले. आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं नाव निघतं आहे आणि ही संपूर्ण कार्यकर्त्यांची खाण ही आपल्या कॉलेजमध्ये मिळाली. आणि मला आज या कार्यक्रमासाठी आमचे मित्र बोडके सरांनी निमंत्रण दिलं आणि मग ताबडतोब मला दादांचा फोन आला, भास्कर दादांचा फोन आला की इथे कार्यक्रम आहे, आपल्या संस्थेच्या समोरच आहे, मला येता आलं. आणि हा जो सेवापूर्तींच्या ताईच्या गौरवाचा कार्यक्रम आहे, मला असं वाटतं की ताईंच्या कर्तव्यपूर्तीचा हा कार्यक्रम आहे. हा कर्तव्यपूर्तीचा सोहळा इतक्या चांगल्या पद्धतीने साजरा आपण सर्वांनी मिळून केला, त्यात आपलं सगळ्यांचं प्रेम नातं हे अतिशय फुललेलं नातं हे मला दिसून आलं. आणि मला असं वाटतं DK सरांनी या साने गुरुजींच्या विविध कथामालेतला दाखला देऊन आपण अतिशय सुंदर असं भाषण या ठिकाणी केलं. मी पुढच्या टप्प्यात केलं, कर्तबगार त्यांना केलं, ती कर्तबगार फळी आपण समाजाला बहाल केली, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. महाराष्ट्र लोक विकास मंचच्या वतीनं मी आपलं या संपूर्ण अभिनंदन करतो, पर्याय संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो. बदल हा फार आवश्यक आहे. बदल हा एकात्मतेची गरज आहे, राष्ट्रीय एकात्मतेकडे आहे. आणि म्हणून मला तुम्हाला या लग्न तारा हॉटेलच्या अगदी समोर आता तिथे JCB आणि त्याचं मैदान तयार करण्याचं सर काम चालू आहे. या लग्नाचं निमंत्रण मी आपणास देतो आहे. त्याचं कारण असं की हा लग्न सोहळा भारतात प्रथमताच घडतो आहे, अशा पद्धतीने तो साकारला जाणार आहे. विविध धर्मातल्या धर्मगुरूंना लग्न सोहळा आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये बुद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम, जैन, आर्य, हिंदू, लिंगायत अशा सर्व धर्मातल्या धर्मगुरूंना निमंत्रित केलेलं आहे. आणि मला आनंदाने तुम्हाला हे सांगायला आवडेल की सर्व धर्मगुरूंना जेव्हा मी भेटलो सर, प्रत्येकाने त्या सगळ्या सभागृहातल्या मान्यवरांना, व्यासपीठावरच्या मान्यवरांना वधू पिता या नात्याने आपणा सगळ्यांना निमंत्रण देत आहे. पुन्हा एकदा ताईंचं मनपूर्वक कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
Thank you sir.
Kalamb येथे बदली झाली आणि मॅडमच्या सहवासात मला जवळपास 10-12 वर्ष काम करता आलं. यामधून मॅडमनी खरोखरच 9वी 10वीचे वर्ग म्हणलं की लेडीज जरा थोडं हे करतात, परंतु मॅडमनी मुलाचा वर्ग असो मुलीचा वर्ग असो कंट्रोल त्यांचं आणि शिकवण्याची पद्धती यामध्ये खरोखरच मॅडमचं करावं तेवढं कौतुक खरंच थोडं आहे. मॅडम नेहमी शिक्षकच नाही, आर्थिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये त्या भाग घेतात. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केलेली आहे. सांस्कृतिक कार्यक्रम मला तर मी आई वडिलांना सोडण्यासाठी सत्संगाला जात होतो, तिथं मॅडम मला अचानक भेटल्या. म्हणलं तुम्ही इकडे कसं काय? म्हणले मी नेहमी असते. म्हणजे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असेल, याच्यातून सुद्धा मॅडमचं त्या ठिकाणी योगदान म्हणजे सहभाग. सेवानिवृत्त झाले एक शिक्षक आहे याच्यामधून, परंतु आता अण्णांनी सांगितलं तसं तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी आपला डिकसळ ग्रामपंचायत जिल्हा परिषद ओपन व्हावा आणि त्यातून त्या चान्स मॅडमला मिळावा, जिल्हा परिषदमध्ये एखादे सभापती पद मिळावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे आता आपल्या संसदेमध्ये सुद्धा 2029ला 33% आरक्षण हे महिलांसाठी होणार आहे. यामध्ये सुद्धा कलम आपला महिलांसाठी राखीव सुटावा आणि त्यातून मॅडम या आमदार व्हाव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुढील आयुष्यासाठी त्यांना भरभरून अशा शुभेच्छा देऊन माझं छोटंसं भाषण.
ईश्वराचा अंश आहे, ज्ञानियांचा अनतुक्याचा हाच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांनी संपूर्ण जगाला ज्ञानदानाची जी पावती दिलेली आहे, जी शिकवण आपल्याला दिलेली आहे, अगदी त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे संस्थापक आदरणीय मोहेकर गुरुजी यांनी देखील आपल्याला ज्ञानदानाची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं नमन करते. आणि आज या ठिकाणी ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा संचलित विद्या विकास विद्यालय, सॉरी, हायस्कूल कन्हेरवाडी या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या मुख्याध्यापिका श्रीमती पाटील मॅडम. पाटील मॅडम म्हणजे आता आजी म्हणत होते, पाटील मॅडम कोणत्या गं? खोसे मॅडम ना. तर आजींना म्हणलं, आजी त्यांनी त्यांचं सरनेम चेंज केलेलं नाहीये. तर आज या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेली ज्ञानप्रथा आई म्हणते आणि मोठ्या सासूबाईंना सासूबाई म्हणते. तर आई अगदी सासूबाईसारख्या आहेत. त्या फार कडक आहेत. मला वर्गातल्या म्हणजे मैत्रिणी ज्या त्यांच्या विद्यार्थिनी आहेत त्या म्हणतात, प्रणिता तू मॅडमच्या सहवासात कशी राहत असशील ग, असं म्हणतात त्या, की त्या अगदी वर्गाजवळ गेल्या तरी पिनड्रॉप सायलेन्स असायचा. एवढी कडक शिस्त आहे आईंची. पण आई खूप भावनिक आहेत, आई खूप मायाळू आहेत. आणि माझं अगदी कमी शिक्षण म्हणजे खूप लवकर लग्न झाल्यामुळे मी एक शिक्षणाची अट घातली होती की मी माझं शिक्षण पूर्ण करेन. आणि आतापर्यंत आईंनी प्रत्येक गोष्टीमध्ये आणि परिवारातल्या प्रत्येक सदस्यांनी मला शिक्षणासाठी प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी मनापासून सहकार्य केलं. आमचे मामासाहेब जे कुटुंब प्रमुख आहेत ते तर मी कॉलेजला जाताना म्हणायचे, तुझ्या कॉलेजचा टायमिंग सांग, मी ड्रायव्हर आणि गाडी तयार ठेवतो आणि तुला सोडवायला. मी म्हणायचे, मामासाहेब मी शिकायला जाते एक विद्यार्थिनी म्हणून आणि एवढी VIP treatment मला नको. माझ्या मैत्रिणी चालत येतात, कोणी सायकलवर येतं, त्यांना असं वाटू नये की मी वेगळी कोणीतरी VIP आहे आणि ते मला कधीच आवडायचं नाही. पण मामासाहेबांचं नेहमी असायचं की सगळ्यांची सोय झाली पाहिजे. आणि मामासाहेबांनी आईच्या बाबतीतही अगदी सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी तत्परतेने कुटुंबाची जबाबदारी पार पाडलेली आहे. आईंनी तात्यासाहेबांच्या नंतर तात्यासाहेब नाहीत असं कधी जाणवून दिलं नाही. एखादा सण असेल, त्यांचा झालेला सत्कार असेल किंवा सणाच्या दिवशी तात्यासाहेबांसाठी त्या आवर्जून हार आणायच्या आणि त्याच्या फोटोला साफ करून त्यांना घालायच्या. आम्ही पाहायचो ह्या गोष्टी, पाहतो आणखी नाही. तर हे असं वाटतं की त्यांच्या हृदयात आणखीनही त्यांचं जागा जी आहे ती अजून तशीच्या तशीच आहे. तर आईविषयी बोलावं तेवढं म्हणजे मी खूप सारं बोलू शकते. खूप वर्ष झालीत लग्नाला, अगदी 12-13 वर्ष झाली आहेत. तर आईविषयी खूप साऱ्या गोष्टी मला म्हणजे बोलता येतील इथे. वेळेचा अभाव आहे तरीही काही थोड्याफार गोष्टी मी सांगेन. परी माझी मोठी मुलगी अगदी 2च महिन्याची होती, 2-2.5 महिन्याची असेल आणि माझ्या परीक्षा आल्या. तर यांनी मला स्ट्रिक्टली सांगितलं होतं की अभ्यास करायचा नाही, आपलं बाळ खूप लहान आहे, तू परीक्षेला जाऊ शकणार नाही, 3-4 तास तू तिला सोडून जाणार आहेस आणि हे काही शक्य होणार नाही. पण मला वाटायला लागले की आपण फेल होऊ आणि विद्यार्थी दशेमध्ये आपली एखादी परीक्षा चुकणं म्हणजे खूप जास्त मनावर परिणाम होत असतो. तर मी सांगितलं की मी खरंच एकही परीक्षा बुडवणार नाही, माझ्या मैत्रिणी पुढे जातील, ज्या मला खूप मदत करतात, कधी क्लासेस आहेत सांगतात, बाकीच्या गोष्टीमध्ये मदत करतात आणि बाकी दुसऱ्या वर्गात मी नंतर कशी जाऊ. आईंना सांगितलं, आई प्लीज त्यांना रिक्वेस्ट करा की मी परीक्षेला जाऊ शकेन. आणि आई पण म्हणले, अगं खूप बाळ लहान आहे, पुढच्या वर्षी दे तू परीक्षा. माझी पण
सरलाताईवर जो त्या काळात दुःखाचा डोंगर कोसळला, आकाश कोसळलं, त्यावेळेला कदाचित दादांच्या समोर कुटुंब प्रमुख म्हणून त्यांना सावरायचं कसं, त्यांना उभं करायचं कसं, हा प्रश्न असावा. आणि मग त्यांना B.Ed साठी काही करता येईल का हा विषय समोर आला आणि त्या निमित्तानं माझी या कुटुंबाची ओळख झाली. आणि तिथून पुढे म्हणजे 92 पासून मी या कुटुंबाशी संबंधित आहे. माझा हा ऋणानुबंध आहे. मी त्यांच्याबद्दल आता काही फार बोलणार नाही. त्यांना एवढंच सांगेन की खरोखर आपण तसं पाहिलं तर तेवढा एक जर प्रसंग सोडला तुमच्या आयुष्यामध्ये जो यायला नको होता, तुमच्याच नव्हे कुणाच्याही आयुष्यामध्ये येता कामा नये. जेव्हा मला हे दादानी सांगितलं, मला कळलं, त्यावेळेला आत्ता मी व्यक्त करतोय त्या भावना तत्कालीन डीके सर मला माझी आई दिसली. साधारण रणजित किती महिन्याचा होता तेव्हा? 7-8 महिन्याचा होता. माझी आई दिसण्याचं कारण की माझ्या आईचं चौथं अपत्य 3-4 महिन्याचं होतं ज्या वेळेला माझे वडील आम्हाला सोडून गेले. आणि माझ्यावर जे संस्कार आहेत ते
ज्येष्ठांनी, कनिष्ठांनी, सगळ्यांनीच अगदी भरभरून दिलं. शिवाजी मंदिर लातूर, विद्याभवन कळंब, तसंच विद्याविकास कनेरवाडी या शाळेमुळंच खरं तर माझ्या आयुष्याचं सोनं झालं. माझ्या सर्व शिक्षिका मैत्रिणी, माझे सर्व शिक्षक बांधव, सर्व माझे शिक्षकेतर माझे सर्व सेवक बंधू, सगळ्याच अगदी खिचडी शिकवणाऱ्या मावशांपासून या सगळ्यांनी वेळोवेळी मला सहकार्य केलं. आता इथून पुढे मला सेवेत जरी राहता नाही आलं तरीही मी माझ्या परीने करता येईल तेवढं या शिक्षण क्षेत्रातील मग येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जर जिथं जिथं मला वाटतं की मी तिथं काहीतरी करू शकते, नक्कीच तिथं मी मदत करायला इथून पुढे आता तयार राहील.
इथं मला बहिणाबाईंच्या शब्दात सांगावं वाटतं, जग जग माझ्या जीवा, जग जग माझ्या जीवा, असं जगन तोलाचं, उच्च गगनासारखं धरतीच्या रे मोलाचं. या ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा या संस्थेने मला केलेलं भरभरून सहकार्य हे मी कधी विसरू शकत नाही. यात सर्वांचाच खूप मोलाचा वाटा आहे. या संस्थेची पुण्याई खरंच खूप मोठी आहे, त्यामुळंच आज मी इथं उभी आहे. या यशात आदरणीय शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर गुरुजी यांचा माझ्याच नाही आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये खरोखरच त्यांचं स्थान अगदी अतिउच्च आहे. सर्व संचालक मंडळ, माझे सर्व कुटुंबीय यांचं ऋण व्यक्त करून मला म्हणावं वाटतं की या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुष्पे अशी येती फुलाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. मला इथून पुढे शाळेची खूप आठवण येईल, तुमची सर्वांचीच खूप आठवण येईल. आता तुमच्यामध्ये मी असणार नाही, परंतु मी तुम्हाला कधीही विसरू शकणार नाही. जेव्हा केव्हा तुम्हाला वाटलं की आपण मॅडमला आपल्याकडे बोलवावं किंवा त्यांच्याकडून काही सल्ला घ्यावा, तर कधीही मी आपल्यासाठी तत्पर आहे. मला शाळेतील विद्यार्थ्यांचीही आता इथून पुढे उणीव भासणार आहे. शाळा सुटते पण आठवणी कधीच सुटत नाही. शाळा नावाचं पान कधीच मिटत नाही. सारा जन्म चालून पाय जेव्हा थकून जातात, शेवटच्या श्वासासोबत शाळा हेच सारा जन्म सोसते तरी शाळा हसते, शाळा असते आणि ती फक्त शिक्षकां. भाभींचाही मला मोलाचा सल्ला लाभलेला आहे. कधीही मी मनातलं जे काही मला जाणवलं किंवा मला नाही सुचत म्हटलं की मी भाभींकडे विचारते आणि त्या मला इतका पॉझिटिव्ह प्रकारे त्यातून बाहेर काढतात. त्यामुळं मला वाटतं मी हे सगळं आता या प्रसंगी बोलावं असं माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी सेवेची आज 30 वर्ष पूर्ण केली. माझ्या हातून समजा काही कळत न कळत कुणाला मन कुणाचं दुखावलं असेल, मी वैयक्तिक कधी कुणावरती असं बोलले नसेल, कामाच्या निमित्तानंच कधीतरी माझ्याकडून कुणाला काही थोडंसं बोलण्यात आलं असेल, त्याबद्दल प्रथम मी आपल्या सगळ्यांची माफी मागते.
माझ्या सर्व शाळेतील शाखेतील मी प्रथम शिवाजी शाळेत काम केलं, त्यानंतर मी विद्याभवनमध्ये आले, तिथून कनेरवाडीला गेले. ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी मला माझ्या सगळ्या सहकार्यांनी एवढी मदत केली की मला कधीही जाणवलं नाही की आपली एक बाजू कुठंतरी कमी आहे. मराठी विषयातील साधेपणा, बारकावे, शब्द मांडणीतला अनौपचारिकपणा, क्वचित प्रसंगी उत्स्फूर्त यांना माझा सविनय प्रणाम. आज माझा हा निरोप समारंभ मला बोलताना थोडंसं गहिवरून आलेले, शब्द फुटत नाहीयेत पण प्रयत्न करते. आजपर्यंतच्या माझ्या शैक्षणिक प्रवासात माझ्या या सर्व बांधवांची आणि माझ्या या भगिनींची मला खूप साथ लागली, नाहीतर खरोखरच माझा हा इथपर्यंतचा प्रवास इतका सोपा नव्हता. यामध्ये भाभी आणि दादा एका म्हणजे मी काम करते ते एका संस्थेमध्ये करते असं मला कधी वाटलंच नाही. ते माझे म्हणजे भाऊ आणि भाभी, मोठे भाऊ, दादांमध्ये तर मी कायम माझे मोठे भाऊच पाहिले.